नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. संक्रांत जवळ येते तर आज आपण तीळ व गुळाची सर्वात सोपी, फक्त तीन साहित्यात बनणारी, तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात म्हटलं तर सव्वाशे ग्रॅम म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम तीळ आहेत. तर हे अनपॉलिश्ड म्हणजे गावठी म्हणतात ते तीळ आहे. हे चवीला खूप चांगले असतात म्हणून वापरलेले आहेत. तर हे तीळ चांगले निवडून घ्यायचे. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची व यामध्ये आता हे तीळ ओतूयात. तर तीळ आपल्याला इथे अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी गॅसची फ्लेम लो ठेवायची व लो फ्लेमवरती हे तीळ भाजून घ्यायचे. यामुळे तीळ अगदी छान भाजले जातात. जर गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर कसं होतं, तीळ लवकर भाजतील पण त्याचा एक वास येतो, म्हणजे तीळ पटकन करपले जातात व या करपलेल्या तिळाचा रेसिपीमध्ये एक स्मेल येतो आणि ती चवीला सुद्धा चांगली लागत नाही. म्हणून शक्यतो तीळ मंद आचेवरच चांगले भाजून घ्यायचे. यामुळे तीळ सुद्धा अगदी छान भाजले जातात. तीळ भाजायला काही खूप वेळ लागत नाही, अगदी चार ते पाच मिनिटातच तीळ चांगले भाजले जातात. तसेच तीळ आपण इथे पॉलिश्ड अनपॉलिश्ड म्हणजे कोणतेही तीळ वापरू शकतो. तीळ भाजत आले की तीळ भाजलेल्याचा एक सुगंध येतो, थोडासा कलर बदलतो आणि हे पहा चांगले फुलले जातात. तर सुरुवातीला तीळ एकदम चपटे होते, तर हे आता छान असे फुललेले आहेत. आता यानंतर गॅस बंद करायचा व हे तीळ एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. पसरट भांड्यामध्ये ओतल्यामुळे तीळ लवकर थंड होतील. तर आता हे तीळ थंड होईपर्यंत असंच बाजूला ठेवून देऊयात. यानंतर एका प्लेटमध्ये छोटीशी गुळाची ढेप घेतलेली आहे. तर गूळ आपण इथे आता चिरून घेऊयात. आपल्याला जसं सोपं पडतं विळीने किंवा सुरीने चिरून घ्यायचा किंवा खिसणीवर खिसून घेतला तरीही चालेल किंवा त्याऐवजी गूळ पावडरचा वापर केला तरीही चालेल. तर इथे मी ही गुळाची ढेप पाव किलोची आहे, पण आता मी अर्धी गुळाची ढेप चिरून घेतलेली आहे, कारण तिळाच्या समप्रमाणात आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. तर सव्वाशे ग्रॅम तीळ आहे तर सव्वाशे ग्रॅम गूळसुद्धा वापरायचा. आता यानंतर आता इकडे आपले तीळसुद्धा एकदम थंड झालेले आहेत. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये आता हे थंड झालेले तीळ ओतायचे व यावरती झाकण ठेवून हे तीळ मिक्सरला थोडे फिरवून घ्यायचे. तर हे पहा, मिक्सरला मी इथे तीळ थोडे बारीक करून घेतलेले आहेत, पण ते असे रवाळ झाले पाहिजेत. यासाठी मिक्सर चालू बंद चालू बंद करत तीळ बारीक करून घ्यायचे. जर एकदमच मिक्सर फिरवला तर तीळ तेल सोडतं आणि हे थोडंसं चिकट होतं.
तर आता यानंतर चिरून घेतलेला गूळ सुद्धा यामध्ये घालायचा. तर एक वाटी गूळ इथे वापरलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं. यामुळे गुळाचे जर खडे असतील तर ते सुद्धा बारीक होतात व गूळ सुद्धा तिळामध्ये चांगला मिक्स होतो. आता यानंतर एक मीडियम साईजची प्लेट घ्यायची व या प्लेटला तेल किंवा तूप लावायचं. तर अगदी काठाला सुद्धा लावून घ्यायचं. तर पुन्हा इकडे गॅसवरती कढई ठेवायची व यामध्ये आता एक चमचाभर तूप घालायचं. आता तूप चांगले गरम झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घेतलेलं तीळ व गुळाचं मिश्रण यामध्ये घालायचं व एका चमच्याने हे मिश्रण या तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं. तर गॅसची फ्लेम आपल्याला इथे बारीकच ठेवायची आहे, अजिबात आपल्याला वाढवायची नाही. तर अगदी मंद आचेवरच आपल्याला हे परतवत राहायचं आहे. तर इथे आपण गूळ सुद्धा एक वाटीच वापरलेला आहे, म्हणजे तीळ व गुळाचं प्रमाण आपल्याला सारखं घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला अंदाज आलाच असेल की आपण कोणती रेसिपी बनवत आहोत. तर आज आपण बिना पाकाची तिळाची वडी बनवत आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. आता इथे हे मिश्रण पहा, सुरुवातीला एकदमच भुसभुशीत होतं व आता हे जसं गरम होईल तसं ते ओलसर वाटत आहे, म्हणजे यातला जो गूळ आहे तो वितळायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला हे मिश्रण कधीपर्यंत परतवत राहायचं आहे, जोपर्यंत याचा गोळा बनत नाही तोपर्यंत. व हे मिश्रण आपल्याला इथे एकसारखं परतवतच राहायचं आहे, नाहीतर तीळ व गूळ हे कढईला लागू शकतात आणि त्याचा स्मेल सुद्धा येतो, शिवाय रेसिपी सुद्धा चवीला चांगली लागत नाही. तर गॅसची फ्लेम बारीक ठेवूनच म्हणजे मंद आचेवर हे आपल्याला मिश्रण चांगलं परतवत राहायचं आहे. आता रेसिपीची चव अजून वाढण्यासाठी आपण इथे अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. तर वेलची पावडरीचा स्वाद खूपच छान लागतो म्हणून वेलची पावडर घातलेली आहे. जर आवडत नसेल तर स्किप केली तरीही चालेल. तर पुन्हा एकदा हे चांगलं परतवून घ्यायचं, म्हणजे वेलची पावडर यामध्ये चांगली मिक्स होते. तर हे मिश्रण पहा अजूनच ओलसर झालेलं आहे आणि आता हे पहा मिळून येत आहे. तर तीळ व गुळाचं मिश्रण आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यामुळं हे या मिश्रणाचा गोळा बनायला जास्त वेळ लागत नाही. पाकाची वडी करायची म्हटलं तर पाक अगदी व्यवस्थित जमायला लागतो. पाक जर थोडासा कच्चा राहिला तर वडी व्यवस्थित बनत नाही आणि पाक जर पुढे गेला तर वडी कडक बनते. पण ही मात्र सर्वात सोपी पद्धत आहे. गूळ आपल्याला फक्त इथे वितळून घ्यायचा आहे व या मिश्रणाचा गोळा बनला की मग आपल्याला ही वडी थापायला घ्यायची आहे. तर आता हे मिश्रण पहा, सुरुवातीला ते थोडंसं भुसभुशीत होतं पण आता मात्र याचा गोळा बनायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला एकसारखं हे परतवतच राहायचं आहे आणि यावरती शाईन सुद्धा पहा, तुपामुळे अगदी छान याला शाईन आलेली आहे. तर आता मिश्रण इथे तयार झालेलं आहे. तर तेल लावलेल्या प्लेटमध्ये हे मिश्रण आता आपल्याला ओतून घ्यायचं आहे व यानंतर चमच्याने किंवा उलातण्याने हे व्यवस्थित थापून घ्यायचं. तर अगदी गरम असतानाच हे आपल्याला थापून घ्यायचं आहे.
तर इथे आता प्लेट पहा, मी मीडियम साईजची घेतलेली आहे, त्यामुळे आपल्या ज्या वड्या तयार होतील ना त्या मीडियम साईजच्याच वड्या तयार होतील. जर प्लेट आपण इथे मोठी घेतली असती तर वड्या पातळ झाल्या असत्या आणि प्लेट छोटी असती तर वड्या जाड झाल्या असत्या. म्हणजे जसं आपण हे मिश्रण पसरवू त्या अंदाजाने या वड्यांची जाडी ठरते. तर आता हे मिश्रण पसरून झालेलं आहे, तर हे प्लेन करण्यासाठी मी इथे वाटीचा वापर करते. तर वाटीने एकदम सोपं जातं. तर हे पहा, अशा पद्धतीने फिरवलं तर एकदमच प्लेन होतं. आता यावरती आपण गार्निशिंगसाठी थोडेसे तीळ टाकूयात. खिसलेलं सुकं खोबरं जरी टाकलं किंवा ड्रायफ्रूटचे तुकडे जरी यावरती टाकले तरीही चालतील, पण आता आपल्याकडे तीळ उपलब्ध आहे तर आपण तीळ टाकूयात व यावरती पुन्हा वाटीने थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे तीळ या मिश्रणाला चांगले चिकटले जातात. किंवा यावरती काही जरी टाकले नाही असंच प्लेन ठेवलं तरीही चालेल. तर हे बघू शकता याला किती छान अशी चकाकी आलेली आहे. आता हे खूप गरम आहे, लगेच याच्या वड्या पाडायच्या नाहीत, सेट होण्यासाठी एक दहा मिनिटं आपण बाजूला ठेवूया. तर आता एक दहा मिनिटानंतर पहा हे थोडंसं कोमट आहे, तर आता आपण या वड्या पाडून घेऊयात. एकदम थंड झाल्यावर सुद्धा वड्या व्यवस्थित पडत नाहीत, त्यामुळे मिश्रण कोमट असतानाच या वड्या पाडायच्या. तर इथे बघू शकताय किती व्यवस्थित अशा या वड्या कापल्या जात आहेत. तर जशा आपल्याला आवडतात छोट्या मोठ्या किंवा जो काही आपल्याला आकार द्यायचा आहे म्हणजे डायमंड शेप किंवा चौकोनी, तो आपण इथे देऊ शकतो. तर इथे मी आता मीडियम साईजच्या चौकोनी वड्या कापत आहे. तर कोमट असताना केलं की हे काम अगदी पटकन होऊन जातं. तर आता इथे बघू शकताय वड्या मी इथे कापून घेतलेल्या आहेत, पण हे कोमट आहे तर वड्या आता लगेच काढायच्या नाहीत, नाहीतर वड्या व्यवस्थित निघत नाहीत. तर पूर्ण थंड झाल्यानंतरच याच्या वड्या काढायच्या. तर अजून एक पाच मिनिटासाठी थंड होईपर्यंत आपण हे असंच बाजूला ठेवून देऊयात. तर आता एक पाचच मिनिटांनी आपण पाहू शकतोय हे मिश्रण अगदी थंड झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या काढून घेऊयात. तर काढताना सुरुवात साईडने करायची, म्हणजे सर्व वड्या अगदी व्यवस्थित निघतात. तर आता इथे ही साईडची वडी काढलेली आहे, बघू शकताय किती छान या वड्या निघालेल्या आहेत. अजिबात मिश्रण ताटाला चिकटलेलं नाही. तर साईडच्या वड्या अगदी मस्त निघालेल्या आहेत. आता या आपण मधल्या वड्या काढूयात. तर हे पहा अगदी व्यवस्थित निघत आहेत, जरासुद्धा हे मिश्रण ताटाला चिकटलेलं नाही, म्हणजे इतक्या मस्त या वड्या निघतात. आणि हे पहा अगदी छान निघतात आणि तीळसुद्धा पहा किती व्यवस्थित याला चिकटलेले आहेत. साईडनी सुद्धा पहा किती मस्त या वड्या तयार झालेल्या आहेत. पाहून तुम्हाला अंदाज आलेलाच असेल की किती छान आणि खुसखुशीत अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. तर हे पहा अगदी सर्व वड्या व्यवस्थित निघतात. तर अगदी अलगद या वड्या काढायच्या, म्हणजे अजिबात वड्या तुटत नाहीत. तर मस्त अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. आता या वड्या हाताने सुद्धा सहज निघतात. इथं तर मी सुरीचा किंवा चमच्याचा सुद्धा वापर केलेला नाही. तर हे पहा हाताने सुद्धा अगदी व्यवस्थित निघतात. तर आता सर्व वड्या आपण इथे अशा काढून घेऊयात.
तर हे पहा, सर्व वड्या मी काढून घेतलेल्या आहेत, एक सुद्धा वडी तुटलेली नाही आणि छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तर हे पहा, अगदी साईडचा तुकडा सुद्धा व्यवस्थित निघालेला आहे, अजिबात तुटलेला नाही. तर इतक्या मस्त या वड्या तयार झालेल्या आहेत आणि वड्यांची शाईन सुद्धा बघू शकताय, मस्त अगदी छान वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही एकदा नक्की करून पहा. तीळ सुद्धा पहा, अगदी मस्त चिकटलेले आहेत. तर ही वडी मी आता तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की वड्या कशा तयार झालेल्या आहेत. तर हे पहा, वाव, अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा मस्त खुसखुशीत वड्या तयार झालेल्या आहेत. एक मी आता खाऊन पाहते. वाव, खरंच तोंडात टाकताच विरघळलेली आहे, इतकी मस्त वडी तयार झालेली आहे. तुम्ही या प्रमाणात आणि अशा पद्धतीने करून पहा, अगदी मस्त खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या वड्या तयार होतात. व या वड्या आपण महिनाभर अशा स्टोअर करून ठेवू शकतो. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण अगदी आवडीने या वड्या खातील अशा खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या वड्या तयार होतात. शिवाय बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, कमी वेळेत कमी साहित्यात अगदी तीन साहित्यात या वड्या तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.